मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचा शीर्षक पाहिल्याबरोबर, वाचल्याबरोबर तुम्हाला नवल वाटेल, आश्चर्य वाटेल आणि तुम्ही हे सुद्धा म्हणाल की एवढं धाडस प्रल्हाद दातार तुम्ही कसं करता, तुम्हाला या लोकांना असा बोलण्याचा अधिकार आहे का? हो मंडळी, मी ते धाडस करणार आणि मला त्यांना तसं म्हणण्याचा अधिकार आहे, बिलकुल आहे. कारण मी असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा त्यांनाही माहीत आहे की प्रल्हाद दातार आपल्याला असं का म्हणतात. मी म्हटलेलं आहे की काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागणारे सर्वच नालायक, नालायक, लायक नसलेले, लायकी नसलेले, ज्या कुणी आगामी विधानसभेच्या अनुषंगाने जळगाव जामोद मतदारसंघामध्ये उमेदवारी मागितली आहे, प्रामुख्याने जळगाव जामोद मतदारसंघाबद्दलच चालू आहे सध्या विषय, त्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघातील त्या लोकांनाच मला सांगायचं आहे की तुम्ही नालायक आहात, लायक नाही. आता तुम्ही विचाराल मंडळी, असं तुम्ही का म्हणता? मंडळी, नेमकं 2-3 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने जो उमेदवार दिला त्या उमेदवाराला या जळगाव जामोद मतदारसंघातून जवळपास 14 ते 15 हजार मते कमी पडली आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष हा 14 ते 15 हजार मतानं वर राहिलेला आहे. आता माझं हे म्हणणं आहे मंडळी की हे जे 23 उमेदवार आहेत, ज्यामध्ये एक अकोटवरून इथं उमेदवार त्यांनी अर्ज भरला आहे, त्यांना सुद्धा मी त्यांच्याच गणनेमध्ये घेतो, त्यांना सुद्धा. तर माझं असं मत आहे की ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 15,000 मतं तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कमी दिली किंवा तुमच्या अशा निष्क्रिय धोरणामुळे 15,000 मते जवळपास त्या उमेदवाराला कमी पडली आणि आता तुम्ही काँग्रेस पक्षाकडे विधानसभेची उमेदवारी मागता, त्यामुळे निश्चितच तुम्हा लोकांना खऱ्या अर्थानं पक्षाकडे उमेदवारी मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. पण तरी तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागता, आणि पक्ष तुम्हाला उमेदवारी तुमच्यापैकी कोणाला तरी देईलच. तसं म्हणजे खरं उमेदवार आणि मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटतो हाही विषय आहे. आता माझं महाविकास आघाडीच्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर महाविकास आघाडीमध्ये नुसती काँग्रेस नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेस होती, त्या पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेना होती ज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते गजानन वाघ, दत्ता पाटील आणि त्यांची सर्व शिवसेना. म्हणजे मग एवढे तीन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस या तिघांनी मिळून जर तुम्ही केवळ फक्त 5-5 हजार मताचा लीड दिला असता तर नरेंद्र खेडेकर यांना पराभव पाहण्याची गरज नव्हती, ते आज खासदार असते तुमचे. पण त्यावेळेस आम्ही आमच्या पद्धतीनं काम केलं मंडळी. आमचा काय घरचा उमेदवार होता काय, आम्ही त्याला कशाला एवढं देऊन आणू, त्यांनी आमच्यासाठी काय खर्च पाठवला, तोच कमी राहिला, त्यांनी त्या पद्धतीने व्यवस्था केली नाही, नियोजन केलं नाही. मंडळी हे मी म्हणत नाही, काँग्रेस पक्षाच्या एका बैठकीमध्ये श्याम उमाळकरांनी सुद्धा हा मुद्दा व्यवस्थित सांगितला. आपल्या पक्षाचं समर्थन करताना आपल्या आताच्या उमेदवारांना किंवा काँग्रेसच्या पाठीवर छाप देताना श्याम उमाळकर ज्येष्ठ नेते काँग्रेसचे बोलले होते की उमेदवाराचं नियोजनच बरोबर नव्हतं, पैसा कमी पडला, आम्ही सांगितलं त्याबद्दल त्यांनी केलं नाही वगैरे वगैरे सांगून त्यांनी काँग्रेसचा झाक झाकला. आणि असे झाक झाकणारे नेते जेव्हा जेव्हा पक्षामध्ये असतात त्यामुळे निश्चितच पक्षाची हानी होते. त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं उमेदवारांची दावेदारी असणाऱ्या उमेदवारांना हा जाब श्याम उमाळकरांनी विचारायला पाहिजे होता की तुमच्या मतदारसंघामध्ये उमेदवारांची एवढी स्पर्धा जर आहे तर या सर्व उमेदवारांनी 20 उमेदवारांनी 21 उमेदवारांनी 2-2 हजार मतं, आता तुम्ही उमेदवारीसाठी अर्ज करताय आणि आम्हाला विधानसभेची उमेदवारी पाहिजे असं म्हणता, तर यासाठी तुम्ही कमीत कमी 70-80 हजार मतं घेणार आहे किंवा 70-80 हजार मतं आपल्या पाठीशी असतील म्हणून तुम्ही दावा केला असं मला म्हणायला हरकत नाही. मग तेव्हा कमीत कमी त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आणण्यासाठी म्हणून 2-2 हजाराची मदत सुद्धा करता नाही आली. आणि ते जर तुम्हाला करता येत नाही, आली नाही, तर तुम्ही कुठं लायक आहात, कुठं लायक आहात? 2-2 3-3 नेते काँग्रेस पक्षाचे प्रदेश स्तरावरील नेते या मतदारसंघात आहेत. शेगावात रामजी बुरुंगले असतील, जळगावमध्ये स्वातीताई असेल. आणि एवढं तुम्हाला पक्षाने 2-2 वेळा विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे, पक्षाने तुम्हाला नेतेपद दिलेलं आहे, आणि असं असताना महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार तुम्हाला काढता आला नाही.
त्यामुळे आता जी तुम्ही उमेदवारी मागताय त्यामुळे तुम्हाला उमेदवारी खऱ्या अर्थानं मी तर हे म्हणेल की यापैकी एकालाही पक्षाने उमेदवारी देऊ नये, एकही लायक नाही. आणि यांना हे विचारावं की तुम्ही त्यावेळेस काय दिवे लावले, काय काम केलं महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी की ज्यामुळे महाविकास आघाडीचा एक खासदार दिल्लीत आपण पोहोचवता पोहोचता पोहोचू शकलो नाही आणि आता आपण विधानसभेची उमेदवारी मागताय आणि ते एवढ्या स्पर्धेत, आणि तुम्हाला कोणाच्या विरोधात लढायचं आहे? 20 वर्षापासून आमदार असणाऱ्या संजय कुटे विरोधात तुम्हाला लढायचं जर असेल तर तुम्हाला लोकसभेची निवडणूक हे चांगली संधी होती की त्या संधीमध्ये, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही मोठ्या संख्येनं त्या खासदारासाठी मताधिक्य द्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस तुम्ही ते केलं नाही आणि ते केलं नाही त्यामुळे तुम्हाला आता माझ्या मते विधानसभेची उमेदवारी मागण्याचा एकालाही अधिकार नाही, एकालाही. मग तुम्ही म्हणाल आता मग एकालाही अधिकार नाही तर मग काय आमच्या इथं काय अर्जच भरायचा नाही, कोणीच करायचा नाही. महाविकास आघाडीतला घटक पक्ष असणाऱ्या बाकीच्यांनी सुद्धा आता ते सुद्धा आपलं घोडा आता पुढे दंबाटतील की आम्हाला उमेदवारी द्या, काँग्रेस दोन दोन वेळा पराभूत झाली म्हणून राष्ट्रवादी आता दावा करेल आणि राष्ट्रवादी म्हणतील की नाही तुमचं मतदान कमी आहे. कमी आहे म्हणजे मी नाही म्हणत, श्याम उमाळकरांनी जे का बैठकीत सांगितलं होतं की एका मोठ्या एखाद्या गाडीमध्ये STमध्ये बसतील एवढे सवाऱ्या किंवा एवढे पॅसेंजर म्हणजे पुरा राष्ट्रवादी मतदारसंघातला. अशा पद्धतीने राष्ट्रवादीची व्याख्या झालेली असताना राष्ट्रवादी उमेदवारी मागते, कोण्या अर्थाने ते निवडून येतील? आणि शिवसेने तर त्याहीपेक्षा भीषण परिस्थिती आहे मंडळी. दत्ता पाटील आणि गजानन वाघ यांच्याशिवाय शिवसेनेजवळ नेता नाही ना उद्धव ठाकरे यांच्याजवळ. उद्या ती जागा अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसला नाही, राष्ट्रवादीला नाही, शिवसेनेला जर गेली तर काय अवस्था आहे? महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांना मला विचारावं वाटते मंडळी, तालुका स्तरावरच्या तालुका अध्यक्षाशिवाय, तालुका प्रमुखाशिवाय पक्षाजवळ इतर संघटन कुठं आहे? मी प्रामुख्याने काँग्रेसबद्दल बोलेल की काँग्रेसच्या तालुका युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस कमिटी असेल, सेवादल असेल, पॅरेंट्स बॉडी असेल, कुठं आहे मतदारसंघामध्ये? कुठेतरी तुम्हाला असं बॅनर तरी दिसतंय का एखादं की अमुक अमुक ग्रामशाखा आपले सहर्ष स्वागत करीत आहे?
सेवादलाचं संघटन आपलं सहर्ष स्वागत करत आहे, युवक काँग्रेस संघटन आपलं सहर्ष स्वागत करत आहे, महिला काँग्रेस आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. असं कुठं आहे? हे झालं काँग्रेसची अवस्था. राष्ट्रवादीने सुद्धा काय परिस्थिती आहे? कुठं दिसते का तालुका अध्यक्षाशी इतर कार्यकारिणी? कधीतरी बैठका आहेत का? काही चर्चा विनिमय तरी होते का? महाविकास आघाडीमध्ये आपला घटक पक्ष आहे. उद्या जर हे उमेदवारी आपल्याला जर सुटली, काय अवस्था असेल आपली? म्हणजे आम्हाला उमेदवारी पक्षाने द्यावी, पक्षाने सर्व करावं, पक्षाने नेते आणावे, भाषणं पक्षाने करावे, बूथ पक्षाने सांभाळावे, बूथावरच्या कार्यकर्त्याची व्यवस्था पक्षाने करावी आणि आम्ही नुसतं विधानसभेमध्ये पोहोचवायचं. अशानं होत नाही मंडळी. शिवसेनेची तेच अवस्था आहे. एकेकाळची शिवसेना की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सध्या या मतदारसंघामध्ये चांगलं अस्तित्व ठेवून आहे, गजानन वाघ आणि दत्ता पाटील आणि इकडले काही निमित्तानं, यांचे तरी कुठे आहेत गाव फलक? कुठं आहेत गावाचे शाखा प्रमुख? काय आहे आंदोलन? काही आहेत मागण्या? कित्येक आंदोलनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं करायचं काय त्यांनी ठेका घेतला होता? तुमचे काही हात अडवले होते की पाय अडवले होते की तोंड थांबवले होते? किती वेळा तुम्ही लोकांसाठी समोर आलात? कोणत्या समस्येचं राजकारण तुम्ही या मतदारसंघामध्ये केलं? काहीच केलं नाही. आणि बरोबर विधानसभा आली म्हणजे आपल्याला जाग येते आणि आमच्या गटाला सुटलं पाहिजे तर आमचे हे उमेदवार असतील, त्या गटाला सुटलं त्यांचे हे उमेदवार असतील आणि याच्यामध्ये असले तर आमच्याकडे उमेदवारच नाही, मग कोणाला देता येईल? अशी परिस्थिती असताना निवडणुकीच्या सामोरे जाणारे हे जे 21-22 काँग्रेसमधले असतील किंवा घटक पक्ष जे असतील त्याच्यातही कोणी जर दावा उद्या जर करत असेल तर त्यांनासुद्धा मतं मागण्याचा अधिकार नाही किंवा त्यांच्याजवळ मतच नाहीत. 40, 45, 55 हजारा मतापर्यंत काँग्रेस इथं थांबते. कुठं गेला तो मतदार? गेले का कधी त्या नव्या जुन्या जाणत्या मतदारसंघाच्या मतदारांच्यापर्यंत कोणी नेता? मरणाधरणात तरी गेले आहे का काँग्रेसचे नेते कुठं? मरणदारी तोरणदारी तरी कधी कधी नेते दिसले का? याच्यामध्ये उभ्या असणाऱ्या 21 उमेदवारापैकी कित्येक उमेदवारांना गावातल्या तेरवीतही कधी जाताना पाहिलं नाही ना मी. काही खास कार्यक्रम असणाऱ्या लोकांना की त्यांचे कोणते नातलग जरी वारले नाही, तेरवी किंवा दसवं असलं तर अशा ठिकाणी सुद्धा येण्याला वेळ नाही ना काही नेत्यांना यातल्या 21 पैकी. अरे या निमित्तानं का होईना तुम्ही कुठं गेले, तुमची ओळख होते, चर्चा होते, राजकीय समीकरणाची चर्चा होते, आपले माणसं समजतात, पण तेही कोणी केलं नाही ना.
हां, मध्यंतरी रामजी बुरुंगलेंनी आमच्या चांगलं एक धोरण केलं होतं की कुठं लग्न कार्य असले तिथं जायचं, एखादी पंगत वाढायची, वाढल्यानंतर त्या ठिकाणी थांबायचं, सेवा करायची आणि त्या सेवेतून नंतर चर्चा होऊन निघून जायचं. पण त्यांनी हे काही दिवसच केलं. आता त्यांनासुद्धा बऱ्याच माझ्यासारख्यांनी सांगितलं की भाऊ अशा पंक्ती वाढल्यानं आपल्याला मोठं होता येत नाही, पंक्ती वाढवून राजकारण करता येत नाही. संजय कुटेंनी कधी कधी पंगत वाढली नाही. किंवा ज्या कोणी काँग्रेसचे नेते म्हणतात की आमच्या चालता चालता पायाला फोड आले, संजय कुटेंना कुठं पैदल चालायचं काम पडलं नाही. पक्ष संघटन महत्त्वाचं आहे, संघटन महत्त्वाचं आहे. गेल्या 20 वर्षापासून पक्ष संघटनेकडे साप कानाडोळा करणारी ही मंडळी आज जर दावा करत असेल की मला उमेदवारी पाहिजे तर तुमची लायकी सिद्ध करा ना. 5-6 उमेदवार जे आहेत ते ज्यांच्या विविध बातम्या आम्हीच लोक उत्तरपत्रामध्ये बातम्या टाकतो आणि त्याचं फाईल बनवून ते आपल्या वरिष्ठाकडे न्यायचं, ते निरीक्षकांना दाखवायचं आणि तिथं चमकोगिरी करायची. याशिवाय काय आहे तुमच्याकडे? 15,000 मतं लोकसभेमध्ये तुमच्या उमेदवाराला कमी का पडली याचा जा पक्ष नेतृत्वाने किंवा तिकीट देणाऱ्यांनी यांना विचारायला पाहिजे आणि त्याचं समर्पक उत्तर जर असेल, जो देत असेल उमेदवार त्याला उमेदवारी दिली पाहिजे. आणि त्या त्या सर्वांना एकविसाला सांगायला पाहिजे की तुम्ही आता काहीही न करता या एका उमेदवारासोबत तुम्हाला राहायला पाहिजे, तरच तुम्हाला संजय कुटेंना थांबवता येईल, अन्यथा कुठंच तुम्हाला थांबवता येत नाही. हे सगळं सांगताना मला काही संजय कुटेंनी काही मोठी देणगी पाठवली किंवा मी संजय कुटेचा भाट आवाज नाही. मी खऱ्या अर्थानं ब्लडेड काँग्रेसी आहे. मी त्या काँग्रेसचा कार्यकर्ता आहे की जे काँग्रेस जनुभाऊ बोंद्रेंच्या काळात चालत होती, दादासाहेब वायकरांच्या कार्यकाळात होती. आताच्या काँग्रेसमधला कार्यकर्ता नाही मी, किंवा आताच्या काँग्रेस मला मंजूरच नाही. त्यामुळे हा बोलण्याचा अधिकार किंवा तुम्हा सर्वांना नालायक म्हणण्याचा अधिकार फक्त मला आहे. मला कालपासून बरेकांच्या कमेंट्स आल्या, फोन आले आणि मी सांगितलं तुम्ही असं कसं आता आक्रमकता सुरू केली, तुम्ही एकदम काँग्रेसच्या लोकांना नाराज करताय, 21 उमेदवार नाराज होत आहेत. मला काय त्याचं, तुम्ही चुकले, तुम्हाला कोणी मायचा लाल या मतदारसंघामध्ये बोलू शकत नाही, पत्रकार बोलू शकत नाहीत. उलट तुमच्या भाडगिऱ्या करणारे पत्रकार तुम्हाला आवडतात आणि त्या बातम्या तुम्ही कात्रण लावता, वरिष्ठांना सांगता की आम्ही पा काय दिवे लावले.
वस्तुस्थिती ही आहे मंडळी, आणि हे मला बोलल्याशिवाय राहणार नाही. मी आगामी काळामध्ये याहीपेक्षा जो जो कुणी चुकलेला असेल त्याला नालायक म्हणल्याशिवाय मी राहणार नाही आणि त्याची लायकीसुद्धा मी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कालच्या व्हिडिओमध्ये मी जे काही बोललो ते बोललो म्हणजे बोललोच, त्याच्यातला एकही शब्द मी मागं घेणार नाही आणि आताच्याही या व्हिडिओमधला एकही शब्द मी मागं घेत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. धन्यवाद.